नमस्कार, मी थेऊर फाट्यावरून आता जात होते कोलवडीमध्ये. म्हणजे थेऊर फाट्याला उतरलो आम्ही काही कारणाने आणि आम्ही चाललो होतो थेऊरला आणि थेऊरून मला जायचं होतं कोलवडीला. तर मी रिक्षामध्ये होते. रिक्षातून मला जाताना एक अशी गाय दिसली जी आपण गाय म्हणून गावामध्ये सोडतो आणि ती एक गाय अशी होती की तिला बाळ होतंय आणि ते बाळ अर्ध बाहेर आलंय. त्या बाळाच्या नख्या अर्ध्या तुटलेल्या आहेत, मध्ये मध्ये वासरू जे आहे ते काय झालंय मला नाही माहिती, पण ती एकदम खाली बसते उठते, खाली बसते उठते. मला काहीच सुचत नाहीये की मी तिच्यासाठी काय करू. इतकी तळमळ करते ती. तिचं वासरू मला नाही वाटत पोटामध्ये व्यवस्थित असेल. पण आता आम्ही ह्या रोडला थांबलो, इकडं डॉक्टरांची कुठं बोलणं होते का बघणार आहे आणि तिला त्या ह्याच्यातून मी मोकळं करायचा प्रयत्न करणार आहे, कारण वासरू आणि तिचं पोट खूप फुगलंय, मला बघवतच नाहीये. आणि इथं जवळपास जनावरांचे डॉक्टर नाहीयेत आणि तिला आपली धरू पण नाही शकत. जवळ जायचं तर तिला खूप त्रास होतोय, ती खाली बसते परत उठते आणि जे वासराचा पाय आहे तो पूर्ण पाय काळाभोर झालाय, बाहेर इकडं आलाय. आणि गाय आहे, पोट एवढं फुगलंय तिचं. आता मेन रोड तिथं थांबलोय, बघतोय आम्ही की काय होतंय का. गाड्या भरपूर थांबतायत पण कोणीही मदतीला लवकर, म्हणजे आपण काय कशी मदत मागावी काही कळतच नाहीये मला. आणि आता तिला ह्या गोष्टीतून मोकळं करायचंय, पुरेपूर प्रयत्न करणार आहे तिला ती मदत करण्याचा, कारण ती मुक जनावर आहे म्हणून नाही, तर ती एक आई आहे आणि तिचं बाळ अर्ध बाहेर आहे आणि अर्ध आत आहे. तर बघू तिची कशी मदत करता येते आपल्याला. सर सर प्लीज हो, किती आशाने माझ्याकडे बघत थांबले हो, प्लीज काय सांगू आता मी तुम्हाला. करा हो सर काहीतरी करा प्लीज. तर आता तिथं बसली होती मी, फक्त म्हंटले मला थोडे वेळ दे, मदत कर ते मी तुझी. तर आज माझ्या समोर येऊन माझ्याकडे मी फोन आले, मी तिला सांगितलं तू इथं थांब, मी तुझी काहीतरी मदत करते. मी फोन वगैरे लावते लोकांना, डॉक्टरांचं बघते की मला काय हिच्यासाठी करता येईल. तिला फक्त म्हटलं थांब ग बाई थांब, कुठं जाऊ नको. मी तिच्या मागं मागं फिरतोय, कारण तिला ह्याच्यातून मुक्तता करायची मला सुखी, म्हणजे तिचा खूप त्रास आहे, मला तर बघवतच नाहीये. आता मी एक दोघांना फोन केलाय, बघूया काय होतंय, रेस्क्यू वाले येत आहेत का, तिची मदत होतीये का. गावातली लोक आहेत ना हो दादा, थोडस ध्यान ठेवायला पाहिजे ना. हॅलो, कोणच नाही आलं दादा, लवकर पाठवा. ती अशी जमिनीवर पडले अहो. नाही ना,
ए मकवान, ए मकवान इकडे
किती तळमळ आहे माहिती का? मी कधीच कॉल केला सगळ्यांना, पण कोणीच नाही बघत आहे.
ये लवकर. अरे ते देवाची गाय आहे तुमच्या.
बघा ना, खरंच म्हणजे खूप वाईट वाटतं मला. एवढी लोकं असून काय फायदा आहे सांगा बरं. फार तिने इतकं पोट फुगलंय तिचं सगळं. तुमचे कार्यकर्ते होते ना, मी त्यांना सांगितलं होतं का लवकर या म्हणून. मी हात जोडते दादा, तुम्ही करा. देवाचं नाव घ्या, चांगलं होईल सगळं दादा. अजून एक पाय बघा तिचा.
हा
कितीतरी होईल काय विषय म्हणून
इकडे इकडे वाढायचं, का सगळं वाढायचं, का सगळं
खाली
वडा ताकद नाही, वडा ताकद नाही. खाली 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 वाढा इकडे.
खाली वडा हो वडा ताकदीने वडा.
थांबा, तुझ्या साईडला वडा.
जय श्रीराम बोला.
आडी पडेल त्याच्यात.
इसको ऐसा पट्टी करेगा.
पकड एक मिनिट. धर बरं, धराव दोन तीन जण, इकडून दोन जण पाहिजे धरा.
धरो. हम्म
हं थोडा मागे थोडा
हा हा
थोडा ती उभी राहिली ना, फास्ट नाही मच्छा. तुम्ही उभी करा बरं जरा.
दर्शन मला डोंगर बघा. कुठं वरती आता उठून जरा.
तर डॉक्टर आले तर पण खूप सकाळपासून तिला त्रास असल्यामुळं त्यांचे पण हात बांधले गेल्यासारखे झालेत आणि तिला खूप त्रास आहे. आता ती आडवी झाली आहे, इतकी वेळ फिरत होती, पण अजून पण आम्ही इथले गाववाली लोक पण मदतीला आलेत आणि अजून सगळे आम्ही तिच्या मदतीसाठी इथं थांबलोय. तर नक्की तिला सगळं मोकळं करूनच आम्ही आज इथून घरी जाणार आहे, कारण बरेचसे गावाले लोक पण पळत
गाईचा फोटो घ्या ना असा, असा गाईचा फोटो घ्या.
तुम्ही इथलेच का?
आले.
मला फोनवर बोलणं झालं आपलं.
हा हा हे दादा पण आलेत, म्हणजे ह्यांच्याशी पण कॉन्टॅक्ट झाला.
तुम्ही कुठले? वाघोले. मला फोन आला, मी लगेच निघलो तुम्हाला.
हा लगेच आले. बरेचसे लोक धावत आले पळत, खरं सांगते. आणि आता आम्ही तिला एकदम असं हाताबाहेरची केस आहे आज पण ती, आता तर तिला मान पण उठवत नाहीये तिची. पण आज आम्ही इथं सगळेजण तिला मोकळी करून जे काही असेल, अजून डॉक्टर बोलवले दोन तीन, ते सगळं करूनच आम्ही मग इकडून जाणार आहे. आता खूप त्रास आहे तिला, बघवत नाहीये मला. आणि सरांनी खूप प्रयत्न केले, पण सर म्हटले की आता पुढचं बघूया, अजून एक दोन डॉक्टर बोलवून आपण. तर हे सरकारी डॉक्टर आहेत, तर ते आलेत आता, पवार सर म्हणून आहेत, ते आता चेक करतील.
पूर्ण खाली
यांचं झालंय पूर्ण, म्हणजे होत
कुठं बा?
ते मुंडकाने पाय सगळे येतोय ना, ते पाय बांधले का तिथे?
नाहीये तर.
नाही नाही, बिलकुल हलवीतच नाही.
काहीच नाही सर, पाय बांधा तरी.
आहे कुठले
पडती त्याची गाय ना.
अशी कशी घेऊ
मान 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 मान.
मान मान एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मान करा की सरळ, मान सरळ करा.
अरे मान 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 बरोबर आहे.
तोंड जरा किती
काय
मान मान चांगली कर भैया, मान चांगली कर भैया.
काय अडचण नाही, काय अडचण नाही,
गाड्या गाड्याची वाट बघ.
काय नाही, अनुभव असेल
हा
काय अडचण नाही.
तर डॉक्टर काढणार लय वेळा.
सरकारी डॉक्टर आहे.
हा
एवढी फुगली राव, एवढी एवढी फुगली.
हा अशीच फिरत होती सर सगळं.
नाही, ते खाल्ल्यामुळे असे दिसते.
नाही खाल्लंच नाही ती मन कशी काय
पाय बांध रे बाबा तिचे, पाय बांध रे बाबा.
डॉक्टर कसं पिल्लू पुढं
मग मला पण रशी कुठं आहे?
लाने को गए.
दोरी
रस्सी आणली का?
दोरी दोरी आणा ना, दोरी अशी.
वासरू.
आंबरडा फोडायला लागली माहिती का आता सगळं टाकायला लागली.
तर वासरू मोठं आहे.
नाही नाही, वासरू मोठं.
अरे किती पाहिजे
तुला पोत तिथं नाही की इथं?
ते पोतान
तुम्ही पाय वरून पाहिलं का?
वरून पाहिजे.
मग बाहेर अजिबात येत नाही.
काय लाने
कसलं पोतं पाहिजे? पोता पोता आणा पोतं.
काय आलं माहिती आहे का? वासरू व्यंग व्यंग वासरू.
व्यंग आहे का?
यावर पलटी तिकडे.
तिकडं का
ते वासरू तिकडे.
आपण सरळ सरळ करायचं.
पलटी.
दोरी आली बरोबर पुढं.
हॅलो
बाई खूप त्रास होतो ग तुला, मला कळतंय पण काय
डायरेक्ट
हॅलो हा
करायचं आता.
थोडी माणसं
हो डॉक्टर, कळीचं इंजेक्शन मारा की त्याला.
मारले ना, दिले की सगळं दिले, पेन
मारलंय का?
गाई गाई मरून जाईल.
किलर सगळं दिले त्यांनी.
मग कळीचं इंजेक्शन कशासाठी मारायचं?
पेन किलर तेवढं दिलंय सरांनी की तिला खूप पेन होत.
लाथ मारी का तिला?
धरू
दुरीला कसं दिलं
काल दोरी बांधली का?
झाला नाही फोन करू
व्यवस्थित
काटा बरं आहे कशाने तरी. चाकू बिकू आहे कोणाकडे?
काय ते
त्याच्यात घाला ना डायरेक्ट.
नाही जाणार नाही काटा आपलं.
पण ते अडकून नाही.
ती ती बाजू आता ना, ती बाजू बांधलेली बघा ना.
थांबा थांबा, झालं झालं झालं.
लय जाड आहे.
हा सर. नाही ना, जरा उगा धरून घ्या.
सांगितलं सोडायचं.
देवाकडे प्रार्थना करा की तिला लवकर तिचं तुम्ही आपलं हसायचं बंद करा. देवाला जरा मनातल्या मनात म्हणा, देवा की गाय आहे ती माय आहे, तिला मोकळं कर लवकर देवा.
ओढा हळूहळू, ओढा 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 एक मिनिट, ओढा ओढा ओढा
उडू का?
ओढा ओढा ओढा, पाय धरा धरा, धरू लाग, धरू लाग, धरू लाग.
पाय धरा, एक पाय काढू.
बापरे, सर
गुड.
काय उठवा, काय उठवा,
काय उठवा.
नका आता लगेच नका उठवू.
काय उठवा, पाणी मारा तिथं कपड्यावर.
पाणी आणा बघू टाकून, पाणी आण बाळा इथून रे, पाणी आण, पाणी आण तिला.
पाणी पाणी आणा, पाणी आणा भैया.
Thank you.
काढला बच्चा, काढला बाहेर गायचा, मेलेला होता. हा.
बापरे सर, खूप धन्यवाद तुम्हाला. ग्रेट एकदम. काय सांगू आता, सगळ्यांना बोलवलं प्रयत्न तुम्ही म्हणजे कसं काय काढलं हे.
आदरणीय आपले अ, पिंपरी सेंट्रलचे डॉक्टर यांनी येऊन आपत्कालीन परिस्थितीमध्ये एक गाईच्या वासराला रोडवरची फिरती गाय असताना तिचा बच्चा काढलेला आहे आणि हे त्यांचं सहकार्य करून अनमोल सहकार्य त्यांनी आपल्याला दिलेलं आहे.
ए आपण पान लावलं पण मग झाली का डिलिव्हरी?
पाणी आणला, पाणी खाजा
गेलं एक मिनिट.
गेलं गेलं. आणि ती गाय आज सुखरूप आहे, फक्त तुला बच्चा मारलेला निघाला गायचा.
साबण आणि पाणी आणलं.
गाय म्हणजे पहिलं तर सरांनी मदत केली, खरं सांगते सरांची मदत म्हणजे तुम्हाला माहिती होतं की कोण करू शकतं अनुभवी, आणि लगेच सर तुम्ही आलात आणि तुम्ही म्हणजे तिला एक अर्ध्या तासाच्या आतच मोकळं केलं.
गाय सुखरूप आहे. नाही, तसं काही नाही, आमचं कामच आहे काम करणे, मदत करणे. हा, ते आहे, मी सरांना हेल्प केली.
खरंच सरांचे आभार मानले पाहिजे.
होय का, होय का?
ते स्किल असतात ना, सिनियर डॉक्टर झाले.
आणि खरं अजून एकदा टाळ्या वाजवा.
अजून सरांसाठी एकदा झालं.
एक काम करा, डी फाईव्ह वगैरे आहे आहे का आपल्याकडे?
हा सर, लावून टाकू का?
हा असं डी फाईव्ह ट्रायब्युलेट आणि काय दिलं, पेन किलर दिलं.
मेनूने दिलं, एन्ड्रो दिलं.
पाच वाजल्यापासूनचा जो आमचा प्रयत्न होता एका गाईला म्हणजे मोकळं करायचं होतं एका माईला आम्हाला, तर त्या प्रयत्नामध्ये खूप साऱ्या लोकांची मदत मिळाली आणि खूप म्हणजे खूप मेहनत करावी लागली सगळ्यांना.
लोकेशन पासून थोडासा पुढे ये, राईट साईडला तुला हा, आणि ऐक, गाडी एका बाजूला लाव व्यवस्थित कुठेतरी, ठीक आहे?
हलवू नका देऊ.
आणि त्याच्यामध्ये पहिल्या डॉक्टरांना तर म्हणजे यश मिळालंच नाही, पण सरांनी लगेच दुसऱ्या
गोशाळेची गाडी आहे, गाय आता गोशाळेला घेऊन जाणार आम्ही.
कुठं आले का गाडी?
डॉक्टरांना बोलवलं आणि दोघांनी मिळून दोघांच्या विचाराने
हा, यायला लागली. थांब. तेजस,
बोला की.
आणि
काय चाललंय?
काय नाही, निवांत.
सरांनी अर्ध्या तासाच्या आत
अहो, आम्हाला
व्हिडिओ राव
डिलिव्हरी चांगल्या पद्धतीने केली.
हो नाही हो, तसं काय नाही हो.
चांगल्या पद्धतीने गायची केली
भेटतच नाही राव.
हो राव, तुम्ही असं नका करू, लाजू नका उगा आमच्यासारख्या छोट्या माणसाला.
आणि खरंच म्हणजे तिचं वासरू गेलं होतं. सरांनी पण म्हणजे बघितलं बघितलं आम्हाला एकदम हे
तुम्ही
द्वारकाधीश गोशाळा, भेकराई नगर.
वाटलं, पण खरं सर सर शब्द कमी पडतात, मला बोलता येत नाहीये.
तुमच्या पावलावर पाऊल ठेवणार आहे आम्ही. होय.
स्वप्नील दांडेकरांच्या तिकडे आहे.
मुख्या जनावराला
पवार,
हा डॉक्टर पवार
हा पवार सर
डॉक्टर पवार.
सचिन शित्रे म्हणून आहे त्याच्या गोशाळा द्वारकाधीश.
पवार सर आहेत, सरकारी हॉस्पिटलमध्ये असतात.
पिंपरी सांडातला सर.
बोला की.
मला एक म्हणायचंय, आता महाराष्ट्र सरकारनी गायीला राज्यमाता गोमाता दर्जा दिलेला आहे आणि परिस्थिती अशी आहे की दोन तीन तास अं, म्हणजे ह्या गावात म्हणजे मदतीला कोणी येत नव्हते.
हा, यस, बरोबर आहे.
शेवटी ताईंना मी वाघोलीवरून आलो, डॉक्टर लोहगावरून आले, हे नावी सांडसवरून डॉक्टर आले.
लोगावरून आले, पिंपरी सांडावरून.
मग स्थानिकांची जबाबदारी काहीतरी पाहिजे ना, म्हणजे स्थानिकांची तिथपर्यंत आम्हाला यायची वेळ, कारण आपल्या सरकारने त्याला राज्यमाता गोमाता दर्जा दिला. गायला आपण आई म्हणतो आणि त्या आईची परिस्थिती अशी कशी काय असू शकते? थोडं तरी मनाला खंत वाटण्यास वाटली पाहिजे स्वतःच्या मनाला. फक्त गायला प- म्हणजे गोमाता गोमाता नावाला म्हणू नका, प्रत्यक्षात गाय काहीतरी गायीसाठी केलं पाहिजे अशा परिस्थितीमध्ये तरी. एवढंच सांगायचंय. इथून पुढं अशी परिस्थिती न म्हणून सर्वांनी अशी जर कुठं गायी ॲक्सिडेंट झालेल्या गाय असतात, अं, अनेक अशा परिस्थितीमध्ये मदत केली पाहिजे प्रत्येकाने, मला एवढंच सांगायचं.
हळू हळू हळू.
तर आज सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी सह हा सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल हिच्याकडून मी तुमचे खरंच धन्यवाद म्हणते की आज एका गाईला माईला मोकळं केलं
दहा पंचेचाळीस ना ताई, दहा पंचेचाळीस.
खरी गाय यांच्यामुळे वाचलेली आहे आजची गाय, त्या ताईंमुळे वाचलेली
तुम्ही. नाही नाही मॅडम,
हो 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 हो
आहे.
ताईंची खूप तळमळ होती.
हो.
ताईंची खूप कामामध्ये ताईंनी त्या गाईची डिलिव्हरी होईपर्यंत स्थान सोडलं नाही आणि त्या गाईला सुद्धा सोडलेलं नाही.
अहो तिच्या कळा म्हणजे मला माहित आहे की
मरणकळा असतो ते मरणकळा.
मरण कळा असतात त्या.
मरण कळा असतात तिच्या.
बाळ आणि अंत याचा अर्थ असा आहे, बाळ किंवा त्या गाईचं किंवा त्या मातेचं अंत, त्याचं नाव बाळ अंत.
अंत बाळा
हे बघा, आम्ही डॉक्टर आहात, आम्ही गोसेवा करतो, आमचे कर्तव्य आहे हे. आम्ही शक्यतो जास्त जास्त करून वाचवण्याचा प्रयत्न करतो.
वाचवलं तुम्ही, प्रूफ करून दाखवलं सर, वाचवलं तुम्ही.
ते अरे तिला हे करून ठेवा, ती नाही नाही जाईल निघून.
हा, ओके ओके, आता काहीच अडचण नाही तिला. तिचं बाळ दाखवा, ती चाटेल तिथं तिथं ती ठेवा कुठं तिथं ती चाटेल, चाटू दे ना, चाटू दे.
काय झालं? कसं आणावं तिला, उचलून आणायला पाहिजे त्या बाळाला, इथं आणायला पाहिजे.
थोडासा इथं पोतं करून टाकून दे तिला.
हा सगळ्या हा
बरं ताई साहेब, निघू का मी? डॉक्टर साहेब,
धन्यवाद सर तुमचे सगळ्यांचे.
चालेल चालेल, चला येतो ताई म्हणा. चला, आपल्या ऍक्टिंग कोणी कार्यकर्ते, चला.
दोन्ही खालनं वड.
हो ताई, तुमचा मिस कॉल द्या मला.
इथल्या गावातलं छान वाटलं.
नाही घेऊन गेलो.
काय चुकलं असेल तर माफ कर बाई आम्हाला,
चला चला, जर मला ते
पण आम्ही वाचू वाचू नाही शकलो वासराला, बरोबर का नाही?
आपल्याकडे घेऊन जायचं.
हम्म. वास्तू पण घेऊन जाऊ जायचं.
आता दादा एवढं सहकार्य करा.
तीन
नाही नाही करतो, काही विषय नाही.
तिच्या वासराला आणि तिला थोडस खायला टाका.
नाही, आम्ही व्यवस्थित करतो. आम्ही गोशाळेवाले आहेत, आम्ही गोशाळेला घेऊन जातो तिला. यापुढं असं काही या गाई बाबतीत तरी असं काही होणार नाही, एवढं तर शंभर टक्के शाश्वत.
एवढीच आश. हे गणेश शिंदे दादा आहेत आणि हे गौशाळेचं काम करतात. अशा निराधार रस्त्यावर गायी असतील किंवा आज म्हाताऱ्या झालेल्या गायी असतील तर त्यांच्यासाठी खूप चांगलं कार्य करतात ही सगळी मुलं.
कटाय अरे चौकी बोलवलं जाय यावं नाही नानून तू
आणि हडपसरवरून खूप तातडीने धावून आले सगळे.
आपण थेवरी चौकी आहे.
खूप मोठा ग्रुप आहे. खरंच आज राष्ट्रमाता म्हणून घोषित केले गौमातेला.
हा जा मग नानान फोन करून जावं का मग थांबेलो जरा. हा
आणि तुमच्यासारखी युथ मुलं पुढे येऊन काम करतायत, म्हणजे माईला वाचवतायत आणि आमची सेवा करतायत तुम्ही, म्हणजे हिची सेवा म्हणजे आमची सेवा.
ठीक, जाऊ नाना काय नंबर?
खरंय खरंय.
तर आज राष्ट्रमाता आहे गौमाता म्हणजे. आणि तुम्ही सगळी मुलं खूप छान धावून आलात. आणि आज ह्या गाईला आपण दादा म्हणतायत की मी हिचं पुढचं सगळं बघेल, म्हणजे वृद्धत्वात मुलाची गरज असती आईला, तसं आज आपल्या गौमातेला सुद्धा तुमच्यासारख्या मुलांची गरज आहे. आणि त्यांचे आशीर्वाद, तिचे आशीर्वाद कधीही तुम्हाला खाली जाणार नाहीत. आज तिचं बाळ जरी गेलं असेल पण तिच्यासमोर तुम्ही एवढी बाळं उभारलात तिच्या मदतीसाठी.
काय विकास?
तिला म्हणलं तू एकटी नाही आई, आम्ही आहोत तुझ्याच पाठीशी. तर तिचं बाळ गेले, ती मान टाकून इतकं हताश पडले, पण तिच्यासमोर एवढी मुलं उभारलेत आणि दादा ॲम्ब्युलन्स पण घेऊन आलेत, तिला घेऊन जाणार आहेत आणि तिची इथून पुढची काळजी घेणार आहेत.
पडला घटना.
कारण ते वृद्ध झाले, आता इथून पुढे तिला बाळही होणं अशक्य आहे आणि झालं तर तिचं परत जगेल का नाही माहिती पण होणार नाही, बरोबर का नाही? तर तुम्ही तिची खूप छान सेवा करा. मी पण एक दिवस येऊन तुमच्या गौशाळेला भेट देईन.
कधी या, कधी या.
होय बाळा, गोशाळा कुठे आहे तुमची?
आणि
हडपसरमध्ये.
आमच्या हडपसरमध्ये बेकराई माता मंदिरापाशी.
आता आता एवढं मोठं गोळा पडत मग काय नाही.
सरकारी ते खाऊ दे, खाऊ दे.
हळूहळू खातो खालतो.